विधान भवन परिसरात जाऊया, aditi tatkare बोलतायत.
यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
हिंदी में बता दो, हिंदी में बता दो.
फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे की 2 डिसेंबरपर्यंत 80 लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार, असा विरोधकांचा आरोप आहे.
कधी नाही, विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास 2.5 कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे ladki bahin yojana अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
लाडक्या बहिणींच्या
मिळणार आहे या हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार आहे?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता
हिंदी में आप बताओ, लाडली बहन योजना को लेकर, लाडली बहन योजना को लेकर, लाडली बहन योजना को लेकर.
2100 रुपये हप्ता करणार याचे आश्वासन होतं. या अर्थसंकल्पात त्याची तरतूद 2100 रुपये अशी करण्यात येणार आहे, त्याबद्दल काही?
नाही, साधारणपणे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की 3-3.5 हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि 30 लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित करणार आहोत.
ladki bahin yojana को लेकर
रायगडच्या पालकमंत्री पदावरतून अद्याप वाद कायम आहे, शिवसेना नाराज झालेली आहे.
काल सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब हे त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये होते. त्यांनी सांगितलेलं आहे की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि सध्या त्याचं पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्याचा विकास हा कुठेही खंडित होऊ नये याची दक्षताही त्यांनी निश्चितपणाने घेतलेली आहे.
ताई, हिंदी में आप बता दो, हिंदी में आप बता दो.
मुख्यमंत्री लाडकी बहन योजना का जो इस फरवरी मंथ का जो लाभ है वो 8 मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन जो हम मनाते हैं और उसके पूर्व संध्या को ये 5 मार्च से तकरीबन हमारी ये पूरी जो प्रोसीजर है वो शुरू होगी और जो हमारी लाडकी बहनाएं हैं उनके जो बैंक अकाउंट्स है उसमें ये लाभ 5 मार्च से तकरीबन जाना शुरू हो जाएगा.
विपक्ष का एक आरोप है ताई कि जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं, पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे.
हमने एक भी नियम जीआर जो
मंत्री aditi tatkare बोलत होत्या. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 8 मार्चला खात्यामध्ये जमा होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 8 मार्चला खात्यामध्ये जमा होईल.
रहा था वैसे ही काम चल रहा है और तकरीबन जो रेशो है वही सेम है. ऑपोजिशंस को पहले से ही ये योजना है, ये जो लाडकी बहन स्कीम है उसके बारे में उनको पहले से ही उन्होंने काफी डाउट्स स्प्रेड कर दिया था. आज भी उनका वही काम चल रहा है. आज तो इतनी पॉजिटिविटी महिलाओं में दिख रही है और शायद वो उनसे देखी नहीं जा रही है, इसलिए वो ऐसे नेगेटिव जो अफवाहें हैं वो फैलाने की कोशिश कर रहे हैं.
कितने नाम कटे ताई?
लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे 8 मार्चला खात्यामध्ये जमा होणार आहेत अशी माहिती aditi tatkare यांनी दिली आहे. महिला दिनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे.